राम राम मंडळी, गुड मॉर्निंग. कसे आहात? तर मंडळी, सकाळ झालेली आहे. सकाळच्या मंडळी वाजलेल्या आहेत, 9:30चं टायमिंग आहे. तर मुलांना आज स्कूलला सुट्टी आहे, म्हणजे आज शनिवार आहे. माझा पण उपवास आहे मंडळी. थोड्याच वेळात मी शाबू म्हणजे फराळ वगैरे करणार आहे. तर मंडळी, आत्ताच देवपूजा वगैरे केलेली आहे. बजरंगबलीचं जे आहे ते दर्शन घेतलेलं आहे मंडळी. श्री सिद्धनाथ म्हणजे आमच्या ग्रामदेवतेचंही दर्शन घेतलेलं आहे. तर मंडळी, कसे आहात? ब्लॉग वगैरे आवडतात का नाही? मी गावाकडले पण ब्लॉग मम्मी पप्पाचे टाकत असतोय आणि इथलेही ब्लॉग मंडळी मी टाकणार आहे. तर मंडळी, ब्लॉग कसे वाटतात कमेंट करत जावा. शुभ प्रभात मंडळी, कसे आहात? मी प्रवीण, Princess Aarvi चॅनलवरती सर्वांचं स्वागत करत आहे मंडळी. तर बघू शकता, आरवी आणि भैया आमचे रेडी झालेले आहेत.
बोलणार आहे.
बोलणार आहे तू?
मला आज केस येते ती.
बोल. केस येते ते का?
हा, आज केस येणार आहे.
आणि भैया तुला?
मला ते गायसारखं केस येणार.
अयो, तुला पण येणार?
आणि केस येणार. मला गायसारखं केस येणार पप्पा.
हा, तुझी केस कापली की रे भैया?
पण कापलं होता, मम्मीने बाथरूमने कापलाय.
बाथरूमने कापलं मम्मीने?
माझी काल बाथरूमनी थोडीशी केस कापले आणि डोक्याला आंघोळ टाकली.
<laughs> ओके. आरवीची केस आता वाढवायची आहेत आणि भैयाची कापत राहायची. कटक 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 कटक.
<laughs> आणि हृदय टकले उन्हात टकला.
नाही नाही नाही, थोडी थोडी ठेवायची. आणि
हृदय तू टकले उन्हात आणि तू जेवण कर आणि तुझी केस परत येणार. हृदय, तुझी सगळी केस कापली की तू टकला आणि सगळीच हसणार आणि तू परत जेवण कर खूप सारा आणि तुझी केस परत येणार. परत तुझी केस तुलाच राहिलं आणि तुला केस अशी दीदी काय करणार?
काय? दीदी बोलते.
अरे, पण ती मला बोलत.
बोलू दे की तुला. चांगलं असते रे बोललेलं.
नाही पप्पा, मी बोलू नाही देणार.
बोलू नाही देणार?
पप्पा, इकडून
अरे, ती चांगली आहे, बोलते दीदी आहे तुझी मोठी.
दुखते मला.
दुखतंय? मग तिथं संध्याकाळ औषध लावाय आणि मोबाईल कार्टून जास्त बघायचं नसतं, मग डोळे दुखतात, कळलं?
पप्पा, मी थोडं कार्टून बघतोय. थोडं कार्टून.
थोडंच बघायचं, जास्त नाही बघायचं.
पण मला इकडे थोडं दुखतंय.
हा, मग ते कार्टून बघितल्यावर दुखतं तसं, कळलं का? मग ते लगेच बंद करून ठेवायचं असतं, कळलं? मुलांनी केलेला आज खेळ दाखवतो मंडळी तुम्हाला. तर इकडं बघू शकता, तर ह्या गाड्या लावलेल्या आहेत ओळीनं, भैया आणि आरवीनं. तर बघू शकता.
अरे, मी लावले ते.
तू लावले का? बरं, ठीक आहे.
एक ते लावलंय.
दीदीनं लावले ते आमच्या आरवी दीदीनं. आणि भैयाला, भैया, ती काय बुलेट आहे का?
अरे, माझं हा, बुलेट आहे.
हे वाला चाक तुटलं, हे चाक तुटलं ते.
हा, तुटलंय. ही बुलेट आहे.
हा, माझं ब्रश पडलं इकडे.
ट्रेन ट्रेन कुठं मध्येच गेली का?
हा, मध्ये.
ट्रेनमध्ये चला. ही ही फायरची गाडी आहे वाटतं. इथं रेसिंग कार आहे अजून. आणि ही जी आहे ही कुठं गेली? थांब जरा आरवी. ट्रेन, ट्रेन, हा आरवी थांब. हा, ही ट्रेन मंडळी, ही ट्रेन आहे, बघू शकता.
हे दोघे.
इकडं आहे कोकलेट, JCB आहे. इकडं पिवळ्या कलरचा पण आहे. मध्ये जे आहे ते बंदूक आहे बाह्याची आमच्या. ही बघू शकता बंदूक. तर अशी मंडळी बंदूक आहे. तर अशी खेळणे आज लावली होती, म्हणलं दाखवूया मंडळी. खूपच छान लावली होती बेडच्या बाजून. आरवी राहू दे, मी दाखवतो की.
ते.
तर इथं आणि इथं वरती अजून लावलेले आहेत. त्यांनी मनानेच आज असं उद्योग केलेला आहे. सगळे मोडलेले आहेत, तोडलेले आहेत, पण ओळीनं लावलं होतं, म्हणलं दाखवूया. खूपच छान सजावट केली होती दोघांनी बसून. कुणी केली आरवी हे?
मी.
तू केली का?
एकटीनं केलं मी.
बरं, ठीक आहे, ठीक आहे. तर मंडळी, कशी वाटली सजावट तर सांगा. बुलेट मला आवडली. चला बुलेट.
पण ते तुटलंय.
तर मंडळी, हे बघू शकता बुलेट आमच्या भैयाची. तर भैया आमचा म्हणतोय मोठं झाल्यावर बुलेट घेणार आहे.
ब्रश दाखवणार मी.
काय म्हणली आरवी?
ब्रश दाखवणार.
हां, दाखव. बस बस, बघू तुझा ब्रश काय दाखवायचा असतोय?
अरे, तो नवीन आहे म्हणून दाखवत असतो.
नवीन आहे का? बरं, ठीक आहे.
पुढच्या पप्पा.
घ्या. तर मंडळी, बघू शकता भैयाची आमच्या बुलेट कसली भारी आहे. तुम्हाला चारी बाजू. मंडळी, कशी वाटली बुलेट? तर बघू शकता किती छान दिसते. आणि भैया आमचा रोज बुलेट घेऊन खेळत असतो. सकाळ ते संध्याकाळपर्यंत त्याच्या हातात हीच बुलेट असते. तर मंडळी, अशी बुलेट आहे.
गरम असतंय.
काय?
सायलेन्सर गरम असतंय.
सायलेन्सर, हा सायलेन्सर याचं गरम असते. इथं सायलेन्सर आहे का? मंडळी, आरवीनं ब्रश दाखवल्यामुळं ना हा नवीन आणलाय म्हणून दाखवा म्हणली. तर बघू शकता आरवीचा ब्रश. मग भैया पण घेऊन आलेला आहे आमचा, पप्पा माझा पण ब्रश दाखवा. तर मंडळी, बघू शकता अशी मुलांची गंमत असते. तर हा नवीन ब्रश आणल्यामुळं त्यांना खूपच आनंद झालेला आहे मुलांना. मंडळी, कसे आहात? तर रात्रीच्या मंडळी 8:30चं टायमिंग आहे. तर बघू शकता आज कढीचा प्लॅन केलेला आहे. कढी एकदम मस्तपैकी केलेली आहे आणि इकडं भात केलेला आहे. कढी असल्यानंतर मंडळी भात खूपच जास्त जातो. तर इकडं बघू शकता माझ्या आवडीचं वांगं आणि वांग्याचं जे कालवण आहे ते गावाकडल्या पद्धतीने केलेलं आहे. मंडळी, आता भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय बाय. जेवायला.